मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण जिजामाता चौक या परिसरात असणाऱ्या सौ भेगडे यांच्या घरी आहोत. तर या ठिकाणी अतिशय छान असं एक देखावा केलेला आहे. तर नक्की आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेणार आहोत की नक्की हे देवीची जी रूपं आहेत ती नक्की कोणती आहेत आणि नक्की काय याच्याबद्दल माहिती आहे त्यांच्याकडे. मॅडम नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगावी प्रथम.
मी सौभाग्यवती सोनम महेश भेगडे, सुभाष चौक इथे राहते.
बरं.
दरवर्षी आम्ही बाप्पा बसवतो. जवळपास आम्हाला 13 वर्ष झालेले आहेत बाप्पा बसवतोय आम्ही.
बरं.
आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करत असतो. तर ह्या वर्षी मी लक्ष्मी ची थीम डिसाईड केली होती, म्हणजे अचानकपणे डिसाईड झाली.
बरं.
आणि मग त्यामध्ये बऱ्याच जणांना फक्त लक्ष्मी हे माहिती आहे, पण लक्ष्मीचे अनेक रूपे असतात. त्याच्यामध्ये जी अष्टलक्ष्मी आहे ते मी माझ्या देखाव्यामध्ये दाखवलं आहे. जसं लक्ष्मीचे गजलक्ष्मी, आदिलक्ष्मी, संतानलक्ष्मी, धनलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि धैर्यलक्ष्मी हे देवीचे 8 रूपं आहेत ज्यांची पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर मी आपले कोल्हापूरची अंबाबाई आणि एकविरा देवी ह्याचं सुद्धा रूप केलेलं आहे.
बरं, ही जी आता आठ लक्ष्मीची आपण रूपं इथं दाखवलीत, ही अनेक नागरिकांना, अनेक महिलांना माहीतच नाही आहे. तर नक्की ही तुम्ही सर्च कसं केलं, म्हणजे कशी तुम्हाला माहिती मिळाली, काय सांगाल तुम्ही?
हो हो. हां, मी अनेक वर्ष झाले वैभव लक्ष्मीचे व्रत करते. सो ते वैभव लक्ष्मीचं जे व्रत आहे त्या व्रतामध्ये पहिली ह्या अष्टलक्ष्मी ज्या आहेत त्यांची पूजा केली जाते आणि मगच ह्या पूजेची सुरुवात होते.
बरं. बरं, आता हा जो देखावा केला आहे, म्हणजे अतिशय छान सजावट केलेली आहे, याच्यामध्ये सहकार्य कोणाचं आहे का, तुम्ही एकट्यानेच केलं आहे, काय सांगाल आपण?
<laughs> नाही नाही, एकटीने असं नाही. माझी मुलं, माझा भाऊ आहे तो सुद्धा येत असतो मदतीला, कपिल नाव आहे त्याचं. दरवर्षीच त्याचं खूप सहकार्य असतं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि मेन म्हणजे आमच्या आई, म्हणजे तू सगळं करून घे डेकोरेशन, मी घरातलं पाहते, हे म्हणणं <laughs> हे खूप महत्वाचं असतं.
नाही, हे वाक्य अनेकांच्या नशिबी नसतं, हे तुमच्या नशिबी आलेलं आहे.
म्हणजे किचन, हो <laughs> नाही नाही ते आहे, मी सांगते, म्हणजे किचन मी सांभाळते, तू सगळं गणपतीचं बघून घे, म्हणजे हे बोललं तरी खूप मोठं, म्हणजे म्हणतो ना आपण, खूप मदत होते ह्याच्या मागे.
<laughs> वा वा, छान.
मग बिनधास्तपणे किचनचं टेन्शन न घेता करू शकतो.
बरं, आता ही जी सजावट साधारण किती दिवस लागले तुम्हाला करायला?
सर खरं सांगायचं तर हे आम्ही एका दिवसात केलेलं आहे सगळं.
अरे बाबा.
हो, म्हणजे ह्या वेळेस आमचं जरा वेगळं नियोजन होतं, पण ते थोडंसं क्लायमेट खराब असल्यामुळे, म्हणजे आमचं जरा हिमालय पर्वताचं होती थीम, पण पाऊस सतत असल्यामुळे ते नाही करता आलं.
बरं.
सो मग अचानकपणे ठरवलं आम्ही की हे करूयात म्हणून.
बरं, मी असं सुद्धा ऐकलं आहे की साधारण 7-8 वर्षापासून तुम्ही असे काहीतरी विशेष असे वेगळे उपक्रम काहीतरी साजरा करता. साधारण गेल्या वर्षी किंवा त्याच्या 2 वर्षापूर्वी काय केलं होतं?
हो हो सर, मागच्या वर्षी अतिशय सुंदर आम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं होतं.
बरं.
तर मागच्या वर्षी आम्ही वटवृक्ष केलं होतं, स्वामींचं डेकोरेशन असं केलं होतं. आणि त्याच्या आधी एक वर्ष आम्ही बैलगाडी केली होती.
बरं,
सो असं दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी उपक्रम करत असतो डेकोरेशन्समध्ये.
ओके, धन्यवाद. हॅलो, तुझं नाव सांग.
माझं नाव अर्चित महेश भेगडे आहे.
बरं, शाळा कोणती आहे तुझी?
माझी एम्प्रेस इंटरनॅशनल स्कूल आहे. मी 6 स्टँडर्डमध्ये आत्ता आलो आहे.
बरं, आता या ठिकाणचा देखावा केला आहे साहजिकच तुझ्या मम्मीने केला आहे, त्याच्यामध्ये तुझं सहकार्य मला वाटतं नसणार आहे. तू फक्त अभ्यास आणि शाळा एवढंच असणार आहे, बरोबर? तर याच्यामध्ये नक्की मला सांग, याच्यामध्ये जी मदत केलेली आहे ती नक्की कोणी कोणी केली?
हो हो, बरोबर. आई, आईचा भाऊ कपिल काका आणि माझा मोठा दादा रचित दादा यांनी मदत केली आहे या देखा.
हां, ओके,
आणि माझे मेन पप्पा ते सगळं लांबून सांगतात, म्हणजे हे बरोबर कर, ते बरोबर कर, तसं कर, हे कर. करणार नाही, फक्त बोलणार.
फक्त सांगणार.
हा,
बरोबर. बरं, तुला कसं वाटतं म्हणजे आता या ठिकाणी खूप सजावट छान झालेली आहे, आता 5 दिवस तर संपले गणपती बाप्पाचे, तर नक्की काय वाटतं सांगा अजून?
मला तर आता कसं तरीच होतं, म्हणजे एवढ्या आपण आतुरतेने वाट पाहतो बाप्पाची आणि 7 दिवस एवढ्या लवकर जातात ते कळतच नाही मग.
संपतात. वा, very good.
आणि आम्ही खूप इच्छा असते आमची की दरवर्षी असंच सुंदर देखावा तयार करायची.
Okay, very good.
पटपट यावे ना बाप्पा, पटपट लवकर लवकर यावे.
धन्यवाद. बस.
हॅलो, तुझं नाव सांग बरं.
हॅलो. माझं नाव रचित महेश भेगडे आहे.
बरं, शाळा कोणती
मी माउंट सेंट ॲन ह्या शाळेत शिकतो.
आणि कितवीला आहेस आत्ता?
मी आत्ता इयत्ता 9वीत आहे.
बरं, तर या ठिकाणी जे तुम्ही 8 लक्ष्मीचे जे रूपं दाखवलेली आहेत अतिशय छान आहेत, तर ही जी सजावट आहे नक्की ती कशी केली आणि कुणी केली?
हो.
साहजिकच आता तुझ्या छोट्या भावाने सांगितलं की तुझं सुद्धा याच्यामध्ये मोठा हात होता, चांगलं मग तू सहकार्य केलेलं आहे, तर नक्की काय सांगशील तू?
हो. हो, आमचं नेमकं एका दिवसातच ठरलं की हे सगळं करायचंय. कारण मागच्या वर्षी पण आम्ही दरवर्षी आम्ही खूप दिवस लावायचो करायला, खूप विचार करायचो की काय करायचंय काय नाही. खूप आदल्या दिवसांपासूनच आम्ही तयारी सुरू करायचो.
बरं
पण ह्या वर्षी आम्हाला टाईमच भेटला नाही.
बरं,
माझे पप्पा ते माझे बाबा जे आहेत ते आयर्नमॅनचं वर्कआउट करतात, सो त्यांनासुद्धा टाईम नाही भेटला. माझी आजी पण आता खूप वय झालेलं आहे, सो तिला पण टाईम नाही भेटला, म्हणून ती आम्हाला दरवर्षीच मार्गदर्शन करत असते.
बरं.
माझ्या आईची पण ट्युशन चालू असतात, मग तिला सुद्धा टाईम नाही भेटलं, पण ती तरी त्याच्यातनं वेळ काढून तिने एका दिवसात आम्ही सगळं ठरवलं आणि आम्ही ते केलं.
साधारण किती वेळ लागला हे तयार करायला तुम्हाला?
एक तास, पूर्ण एक दिवस गेलाच आम्हाला साधारण.
ओके, धन्यवाद.
आई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव मंगला भेगडे.
बरं, आज या ठिकाणी आपल्या सुनबाई असो किंवा आपला जो नातू असो, त्यांनी छान देखाव केलेला आहे. नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
मी माझ्या सुनेनी व नातवांनी मदत केली आणि चांगलं केलं आणि डेकोरेशन पण चांगलं केलं आणि दरवर्षी चांगलं करतात डेकोरेशन.
ओके, धन्यवाद.